जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. जून ते ऑक्टोबर 2024 आणि विशेषतः ऑगस्ट आणि सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, पूर परिस्थिती यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना जवळपास 22 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत जाहीर झालेली आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ती जमा करण्यात येणार आहेत. आता ते 22 जिल्हे कोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपणास तत्पूर्वी एक विनंती आहे की जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती आपण समजून घेऊयात. तर बघू शकता मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2024 मुख्यतः माहे ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा शासन निर्णय करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय महसूल व वन विभाग यांच्यामार्फत दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आता शेतकरी बांधवांना अतिवृष्टीचं अनुदान असेल, पूर परिस्थिती असेल, याचं हे वितरण लवकरात लवकर शेतकरी बांधवांना करण्यात यावं अशी ही सूचना यामार्फत देण्यात आलेली आहे. बघू शकता, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येत असते. तर मित्रांनो, हा शासन निर्णय 10 डिसेंबर रोजी घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की जून ते ऑक्टोबर 2024 या महिन्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधीची मागणी प्रस्ताव शासन प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर कोणता निर्णय घेण्यात आलेला आहे तोही बघूयात. शासन निर्णय मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यातील अतिवृष्टी, पूर परिस्थिती यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 2920 कोटी 57 लाख 50 हजार इतका निधी वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या परिपत्रकात दर्शविल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पूर्ण नियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यसन 11 या निधी वितरित करण्यात यावा. तर आता मित्रांनो, कोणते जिल्हे आहेत ते जिल्हेही बघूयात. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सूचित केल्यानुसार DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरण करण्यात यावा.
असंही त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे डायरेक्ट टू बेनिफिट यामार्फत शेतकऱ्यांना हा अनुदान मिळणार आहे. आता मित्रांनो, आपण याच्यामध्ये जिल्हे बघूयात. ते 22 जिल्हे कोणते आहेत तेही जिल्ह्याची यादी इथे देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ते बघू शकता, सर्वप्रथमचा जिल्हा आहे मित्रांनो जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, लातूर, लातूर ग्रामीण, परभणी, हिंगोली, नांदेड आणि बीड असं मित्रांनो त्याने दिलेले आहे. याच्यापुढे त्याने इसवी सनही दिलेले आहे. तुम्ही म्हणसाल नावं कशी परत आलेत, तर सप्टेंबरसाठी जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर आणि जूनसाठी परभणी. परत बघू शकता बीड जुलै व ऑगस्ट, लातूर ऑक्टोबर 2024, त्याच्यानंतर लातूर जून 2024 आणि परभणी, हिंगोली, नांदेड आणि बीड हे जुलै 2024साठी हा निधी वितरित करण्यात येत आहे. त्याच्यानंतर बघू शकता वर्धा ऑगस्ट 2024 नुकसान भरपाईची त्यांनी तारीख दिलेली आहे. नागपूर जिल्हा ऑगस्ट 2024, गोंदिया सप्टेंबर 2024, भंडाऱ्याची तारीख इथे देण्यात आलेली नाही. वर्धा ऑगस्ट 2024, गडचिरोली ऑगस्ट व सप्टेंबर, नागपूर जुलै व ऑगस्टची अतिवृष्टी nuksan Bharpai आहे. चंद्रपूर ऑगस्ट व सप्टेंबरची nuksan Bharpai आहे. वर्धा सप्टेंबरची nuksan Bharpai. त्याच्यानंतर बघू शकता नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर यांना ऑगस्ट महिन्याची nuksan Bharpai देण्यात येत आहे. त्याचबरोबर सातारा, सोलापूर, सांगली, सातारा सप्टेंबर 2024, सोलापूरही सप्टेंबर 2024 आणि सांगली सप्टेंबर 2024 अशा प्रकारे सप्टेंबर, ऑक्टोबर आणि ऑगस्ट, जून या महिन्याची nuksan Bharpai शेतकऱ्यांना वितरित करण्याचे आदेश शासनामार्फत देण्यात आलेले आहेत. तुमच्या जिल्ह्याचं नाव याच्यामध्ये आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, भेटूयात पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.